राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर. बीड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार हजेरी. राज्यातील बहुतांश भागात पावसाची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर पाऊस आता वाढत जाणार आहे, त्याबाबतची सविस्तर अपडेट आहे व बीडमध्ये कसा पाऊस सुरू आहे ते देखील पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती नक्की जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला पावसाची अपडेट सर्वात आधी पाहायला मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला खालील दिलेल्या टायटलवरती क्लिक करायचे आहे. तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक पाहायला मिळेल, त्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता व चॅनल देखील सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून अपडेट सर्वात आधी पाहायला मिळतील. आता पाहू शकता बीड जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस सुरू आहे. त्यातली त्यात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र पाऊस वाढणार.